गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज रात्रभर एवढा पाऊस होता, ते तुम्हाला मी पुढं दाखवतेच. तर आज लाईट वगैरे काहीच नव्हती, त्यामुळे मग शेगडीवरतीच गॅसवरतीच पाणी तापायला ठेवलं. तर आज होती नवमी, त्यामुळे पूर्ण स्वयंपाक करायचा होता. त्यामुळे मग मी फ्रीजमधून भाजी, भोपळा वगैरे काढून ठेवते, कारण की फ्रीजमध्ये होतं रात्रभर, त्यामुळे म्हणलं थोडंसं बाहेर काढावा. तर रात्रीची डाळ भाजी वगैरे फ्रीजमध्ये ठेवली होती, पण रात्रीच 2-2.5 वाजताच लाईट गेली होती. पाणी तापतोय तोपर्यंत काढून ठेवा. रात्रीची पूर्वतयारी मी करूनच ठेवली, तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तरी ते मी पूर्ण अशी इलायची वगैरे सगळं सोलून ठेवलेलं होतं. तर पाणी तापलं, आता आंघोळ करून घ्यायची आहे, मग पूर्ण असा स्वयंपाक करून घ्यायचा आहे. तुम्ही पुढे बघता तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज आईला जाऊन 3 वर्ष पूर्ण झालं आहे आणि म्हणतात ना, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. तर दरवेळेस मी खीर, चपाती किंवा मग पुरी भाजी वगैरे असंच बनवित असते, पण आजीला भावाला पुरणपोळी खूप आवडते, त्यामुळे आज एवढा असा घातलेला आहे मी राडा. शाकभाजी वगैरे बनवत असतात. तर इथे माझं कुकरमध्ये अगदी 5 मिनटातच डाळ शिजली, कारण कुकरमध्येच मी लावित असते, कारण पटकन शिजते. तर माझ्या भाज्याची रस डाळ पण शिजली. इथं मी गूळ टाकून परतून घेतलेलं, गूळ इलायची वगैरे सगळं टाकून. तर म्हणलं आधी पुरण वाटून घ्यावं, नाही तर एवढा पाऊस चालला होता ना, बाहेर विजा कडकडत होत्या, ढगांचा आवाज येत होता, एवढा असं बाहेर असं भीती वाटत होती, इतकं पाणी पाणी झालेलं होतं. ते पुढे पुढे बघा तुम्ही. त्यानंतर मग इथं पुरणाची चाळण वगैरे काहीच नव्हती आणि मिक्सरला म्हणजे इन्व्हर्टर आहे, त्या इन्व्हर्टरमुळे तरी वाटण वगैरे झालं शाकभाजीला, आमटीला वगैरे. तर मी आमटी केली, त्यानंतर पुरण वाटायला आले, म्हणलं पटकन पुरण वाटून घ्यावा. जुनं ते सोनंच असतं ना, पाट्यावरतीच आई नेहमी पाट्यावरतीच वाटण वगैरे वाटायची. लाईट जरी असली तरी गावाकडं कसं लाईटीचा प्रॉब्लेम असतो, कधी मोटरची लाईट असली तर डिम असते, 3 फ्यूज सिंगल फ्यूज अशी, तर त्यामुळे ऑप्शन हाच होता की पाट्यावरती ती नेहमी वाटायची. तर त्यानंतर मग पुरण वगैरे वाटून झालं. तिथे 2 शेगड्यांवरती मी 2 कढाया मांडलेल्या आहे, शाकभाजी बनवायला घेतलेली आहे. पहिल्यांदा भाजी बनवून घेतली, त्यानंतर गवार भेंडी आमटी झालेली आहे, गुळवणी वगैरे. तर आता या भाज्या पूर्ण करून घ्यायच्या, पुरण वाटून ठेवलेलं आहे, आळूची पानं वगैरे करायची, वड्या करायच्या आहे. तर नवमीला खीर, वडी, कढी सगळं काही लागत असतं, थोडं काय होईना लागतं. त्यानंतर बघा आता थोडासा पाऊस कमी झालेला आहे म्हणून पाणी कमी झालेलं आहे, नाही तर सकाळी एवढं पाणी होतं ना, खूप पाणीच पाणी होतं, एवढा जबरदस्त पाऊस होता ना, सांगता येत नाही एवढा पाऊस होता. तुमच्याकडे पाऊस आहे का नक्की कमेंट करून सांगा. आणि पुरणपोळी वगैरे करायला मला एवढं 3 तास लागलं. लाईट नसल्यामुळे सकाळी उठायचा सुद्धा कंटाळा आला, म्हणजे लेट उठलं. माहेरी आलं का असा कोणता कंटाळा येतो काय माहिती. तरी ते माझं सगळं झालं होतं, तर फक्त भजी बनवायचं राहिलेलं होतं, तर बनवीत होती भजी. तिथं म्हणलं सिद्धीला व्हिडिओ काढ माझा, आता आडवा व्हिडिओ काढला तिने.
तर कुरडई, पापड म्हणजे सगळं शाकभाजी झाली होती, फक्त पोळ्या बनवायच्या राहिल्या होत्या. तर त्या अगोदर भजी वगैरे करून झाल्यानंतर मी सगळा गॅस क्लीन करून घेतला. म्हणजे भांडी वगैरे, मोजकीच भांडी होती, जास्त काय नळ आतली आत असल्यामुळं ना सगळं पटकन उरकत होतं, म्हणजे पटपट होत होतं. लाटणं पटपट धुवून ठेवलं तोपर्यंत म्हणलं अख्खी भांडी घासून घ्यावा, म्हणजे राडा व्हायचा नाही, म्हणजे जास्त असा पसारा वाटायचा नाही. आता असे 9 वाजले होते. 9 वाजता एवढा अंधार पडला होता ना, तर असं वाटतं होतं 7 वाजल्यात, उजेडायला लागलेला आहे. एवढा पावसामुळे अंधार झाला, ढगाळ वातावरण होतं. स्वयंपाक झालाय आता सगळं, शाकभाजी तर भजी, पूर्ण शाकभाजी, वडा, काकडी, आलं चिरून सगळं, म्हणजे पत्या पीठ फक्त गुलगुलं. आता फक्त पुरण राहिलं पुऱ्या बनवायच्या, बाकी सगळं स्वयंपाक आवरलाय आता, सगळं हे झालेलं. तरी ते मी सगळं नैवेद्य भरून घेतलेलं आहे. जेवढं केलं होतं, कढी, वडी, कारलं, भेंडी, गवारी, सगळं असं नैवेद्य किचनमध्ये वरती आमच्याकडे असंच भरलं जातं. त्यानंतर आता आईचा फोटो वगैरे काढलाय, पूर्ण स्वयंपाक झाला. नैवेद्य वगैरे दाखवलं. म्हणलं आता पहिल्यांदा आजीला जेवायला द्यावा. त्यानंतर मग सिद्धीचं चाललं होतं, मला लय भूक लागली. म्हणलं दम 5 मिनटं, 5 मिनटं बसून दे. स्वयंपाक करून उभं राहून पाय दुखायला लागला होता. एवढा पाऊस आणि आभाळ बघून असं डोकं असं गरगरायला लागलं होतं. एवढं भीती वाटत होती अशी, पाऊस आणि ते नाचत होता, इजा कडकडत होत्या. तर आजी म्हणत होती, मला एवढी पोळी संपायची नाही आहे, मला थोडीच दे. म्हणलं तुला खायची तेवढी खा. त्यानंतर मग सिद्धीला भूक लागली, मग आम्ही जेवायला घेणार होतो.
सगळा स्वयंपाक झाला, 3 तासात माझा सगळा स्वयंपाक झाला. म्हणजे लाडूबाईला पोळी खायची ना, पोळी खायची लाडूबाईला. बाबू एवढं घेऊन जा रे नैवेद्य. नैवेद्य आईला नैवेद्य वगैरे दाखवलं, सगळं झालं. आता जेवू आपण हा. थांब 5-10 मिनटं जेवू.
तर मला तर उपवासच होता आणि एवढा स्वयंपाक बघून असं करून भूकच मोड झाली होती. आईचा फोटो वगैरे बघून असं रडायला आलेलं होतं. त्यानंतर सिद्धी चाललं होतं वरती, मोर नाचतोय बघ ना वरती, तर त्यामुळे वरती आले. पाऊस उघडला, थेंब थेंब येत होता, उघडला तर नाही म्हणता यायचा, पण टिपटिप चालू होती. तर बघा कसं पावसामुळे असं हिरवंगार परिसर झालेला आहे, छान असं. आणि बघा धुकं पडल्यावानी झालेलं आहे. तिकडं नदी आहे आणि इकडं चोहो बाजूने बघा शेती आहे, सगळीकडंच असं पाणीच पाणी झालेलं आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.